आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार,
हा ख ख खमंग. ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महिला कुस्तीपटू देखील मागे नाहीत. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्या आखाड्यात उतरल्या. कोकणातील महिला सुद्धा कुठे कमी नाहीत हे त्यांनी दाखवून दिलंय.
सावंतवाडी शहरामध्ये झालेल्या मल्लसम्राट केसरी या कुस्तीच्या स्पर्धेमध्ये महिलांचा सहभाग देखील तेवढाच महत्त्वाचा होता.
थांबा, तिला थांबवा तिथे.
आपल्यासोबत महिला कुस्तीपटू आहेत आणि विशेष म्हणजे त्यासुद्धा पोलीस दलात आहेत. अ, मॅडम काय सांगाल?
माझं पूर्वीचं यशस्वी वडपकर, नंतर मिस्टरांकडचं यशस्वी सावंत.
सर्वात अवघड गटात जिने पारितोषिक मिळवलं,
यशस्वी वडपकर नावानेच आतापर्यंत खेळत आले आणि आता मिस्टरांकडचं यशस्वी सावंत म्हणून दोन हजार सात पासून मी कुस्ती खेळते.
अत्यंत कठीण गटात तिने सहभाग घेतला, त्याबद्दल तिला प्रमाणपत्र या ठिकाणी देतोय आपण.
कुस्ती, पॉवर लिफ्टिंग, कराटे, जुडो. हा,
महिला म्हटल्यानंतर काही बंधनं येतात समाजाकडनं काही, पण कुटुंबाची साथ तुम्हाला कशी मिळते?
पुंडलिकजी प्रमाणपत्र.
कारण तुम्ही म्हटलं अगदी लग्नानंतर सुद्धा, म्हणजे आज आम्ही बघितलं कुस्तीच्या आखाड्यात तुम्ही उतरला होता आणि महिला म्हणजे ज्या नवीन युवती सुद्धा आहेत त्यांचाही खूप मोठा सहभाग या ठिकाणी होता.
सर्वात कठीण,
तर एक महिला म्हणून काय वाटतं या सगळ्याचबद्दल?
आज महिला म्हणजे आज सगळ्या गृहिणी म्हणजे घर आणि मूल आणि जॉब एवढंच चालू आहे. तसं माझ्या लाईफमध्ये सुद्धा हे चालू आहे, जॉब, घर, मुलं सांभाळणे. तरीही त्याच्यातून वेळ थोडा काढून आज म्हटलं चला नाही, जिद्द आहे, खेळायचं आहे म्हणून आपला जो रनिंग रुटीन चालू ठेवायचं. जरी इंजुरी जरी असली तरी जिद्द ही हवीच असते की बाबा चला, बाकीच्यांना सुद्धा रिस्पॉन्स मिळतो, बाबा खेळण्याची संधी मिळते. एकमेकांचं पाहून लोक उत्सुकता होतात की ह्या खेळू शकतात का आम्ही खेळू शकत नाही. असं मी तर म्हणेन, माझा जरी वय पस्तीस छत्तीस जरी वय असलं तरी आज ज्या ज्युनियर मुली आहेत त्यांनी असंच खेळत राहू दे आणि असंच अष्टपैलू खेळाडू म्हणून सिंधुदुर्गात प्रसिद्ध नावलौकिक होऊ दे.
नक्कीच. अ, या कुस्तीचं एक यश म्हणायला हरकत नाही की तुमची मुलगी आज अ, कुस्ती खेळायचा हट्ट करायला लागली. अ, ही चिमुकली आपल्या समोरच आहे आणि काय सांगाल एक आई म्हणून अ, त्यावेळी काय भावना होती, कारण तुमच्या पावलावरती पाऊल ठेवते?
आई म्हणून म्हणजे आज ती ज्युनियरला आहे, युरोकिडला ओरसमध्ये आहे. तर बरीच तिने ॲथलेटिक्समध्ये मेडल वगैरे मारली आहे तिला तिने. आणि माझे व्हिडिओ बघून कुस्तीची भाऊ आणि ती दोघं डेली रोज रात्री खेळत असतात. ती म्हणाली मम्मा तुला जेवढे मेडल, माझे मेडल ट्रॉफ्या जेवढ्या आहेत तेवढ्या मला पाहिजे, भेटल्याच पाहिजे. ते ह्या दोन वर्षात तिने आठ मेडल मिळवली आहेत, गोल्ड मेडल.
अ, नक्कीच काय सांगाल, जिल्ह्यात अशा अनेक मुली आपल्याला दिसत आहेत की ज्या कुस्तीमध्ये पुढे यायला बघतायत, त्यांच्यासाठी काय संदेश द्याल?
कृपया प्रमाणपत्रांचं वाटप करायचं आहे आपल्या स्वयंसेवक बांधवांनी.
मी तर म्हणेन महिलांसाठी कुस्ती हे असं अवघड काही नाही आहे. कुस्ती म्हणजे कसं एक हे आहे, जिद्दी चित चितपटीचा खेळ आहे.
जर आपण उत्साहाने जर खेळलो तर एकमेकांचं पाहून अजून प्लेअर असे संधीने निर्माण होतील. आज माझ्या दृष्टिकोनाने बघितलं तर मुलं खूपच कमी आली आहेत, ह्याच्या पुढे अजून वाढतील, अजून स्पर्धा मोठमोठ्या होऊ दे, राज्यस्तरीय होऊ दे, अजून मुलं प्रतिसाद होतील, बरीच मुलं उतरतील, सहभाग होतील.
योगेश पिकुळकर सर इथे कृपया, ज्यांनी आम्हाला कमी खर्चामध्ये ही सुंदर मॅट उपलब्ध करून दिली, त्यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान करावा अशी मी विनंती करतो.
नक्कीच अ, तू देखील या अ, स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता आणि आम्ही बघितलं होतं की तू समोरच्या स्पर्धकाला चितपट करत होती आणि काही सेकंदामध्ये तू ते केलंस. काय सांगशील, हे कसं साध्य केलंस आणि तुझ्या बरोबरच्या ज्या काही मुली आहेत किंवा तुला बघून अ, या क्षेत्रात येणाऱ्या ज्या मुली आहेत त्यांना काय संदेश देशील?
कृपया ती मानाची गदा आहे, तिच्याशी जास्त खेळू नका बाळांनो.
माझे नाव सांगायला महेक रिजवान शेख माझे नाव आहे. मी एक मुस्लिम मुलगी आहे आणि आमच्या बंद म्हणजे आमच्या धर्मात खूप बंधनं असतात, तरी पण मी ते बंधन कधी पाळले नाही.
योगेश पिकुळकर आमची ही स्पर्धा ज्या मॅटवर खेळवली गेली ते मॅट आम्हाला उपलब्ध करून देणारे योगेशजी, त्यांचा सुद्धा या ठिकाणी मोमेंटो देऊन सन्मान आम्ही करतो.
परंतु मला एक जिद्द आहे म्हणून मी कुस्ती खेळते आणि मी आज चार वर्ष सात वर्ष प्रॅक्टिस करते आहे कुस्तीची, जिदोची. मी दोन गेम खेळते. मी नॅशनलपर्यंत गेली आहे आणि मी दिवसातनं चार पाच तास प्रॅक्टिस करते आहे.
मल्ल सम्राट, कृपया मल्ल सम्राट आशिषजी, आशिष आशिष
आणि तसेच ह्या माझ्या क्लासमधली मुलं आहेत त्यांना पण मी म्हणजे शिकवते आहे.
नक्कीच आज अ, या संपूर्ण स्पर्धेचं आयोजन तू बघितलं, सिंधुदुर्गात अशा स्पर्धा बहुधा होत नाही, पण आज अ, अशा पद्धतीनं पहिल्यांदाच कुठेतरी होत आहे किंवा ह्याच्या आधी झाल्या, तर काय वाटतं ह्या स्पर्धेचं आयोजन बघून?
स्टेजवर यायचंय, आशिष स्टेजवर यायचंय, आपल्या सर्व स्टेजवर स्टेजवर स्टेजवर
तुझ्या बरोबरची जी मुलं पण होती त्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या?
व्यासपीठावर यायचं, या तुम्ही व्यासपीठावर.
म्हणजे सगळ्यांना खूप आनंद झाला की बाबा स्पर्धा खूप दिवसाने स्पर्धा भरली आहे कुस्तीची, अशा सारख्या सारख्या भराव्या म्हणजे मुलांना अनुभव पण येतो.
कृपया आपल्या सर्व टीमला विनंती आहे, मल्ल सम्राटची टीम या ठिकाणी येईल.
तर कसं आता खेळल्या मुली त्यांना उत्सुकता वाढली, म्हणजे त्यांना आता असं वाटेल की आता त्यांना एक एक मेडल भेटलं म्हणजे त्यांच्या मनातली जिद्द वाढली की आता आता आपण पुढे अजून खेळू आणि अजून कुठेतरी स्पर्धा अजून जास्त खेळू शकतो आपण तसं.
नाईक साहेब, गणी साहेब, बंटी, मल्ल सम्राट केसरी स्पर्धेचे विजेते आशिष जाधव यांच्यासोबत एक फोटो सेशन. नाईक साहेब सगळेजण या.
एक चिमुकली आपल्या सोबत आहे जी ह्यांचीच कन्या आहे. तुला कुस्ती खेळावीशी का वाटली?
अगं बोल.
नाईक सर, आपले लोक गेले
नक्कीच अ, ही चिमुकली जरी बोलत नसली तरी तिच्या कृतीतनं आज सगळं काही दिसून आलंय.
नाईक साहेब या.
अ, तुम्हा सगळ्या महिलांचा आमच्या सिंधुदुर्गकरांना खूप अभिमान आहे, कारण आमच्या सिंधुदुर्गातल्या महिला कुठल्याच गोष्टीत कमी नाही आहे.
या असे बसा, बाकीचे बसा खाली, असे बसून घ्या,
जे काही अ, घटना आपल्या समाजात घडतात अशा वेळी महिला म्हणून तुम्ही आदर्श आमच्या स्त्रियांसमोर एक घालून देता.
उभे घ्या, उभे घ्या.
तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा, कारण आज अ, मल्लसम्राट केसरीमधनं तुम्ही पुढे आलाय, महाराष्ट्रात तुम्ही पोचावा आणि आमच्या सिंधुकन्या या महाराष्ट्र केसरी ठरावा, ह्याच शुभेच्छा तुम्हाला या निमित्ताने देतो. तर पाहिलं अगदी पुरुषच नाही तर महिलांचा देखील उत्साह या ठिकाणी पाहायला मिळाला आणि ज्या चिमुकलीनं शेवटच्या क्षणाला मला कुस्ती खेळायची असा हट्ट करत या संपूर्ण आयोजनाचं जे यश आहे ते त्या माध्यमातून करून दाखवताना पाहायला मिळालं आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकणसाद live, सावंतवाडी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.